लग्नाआधी वर वधूच्या कुंडलीमधील त्यांचे गुण मिळणे अतिशय महत्त्वाचे मानले जाते. तसेच मुलाची रास कोणती, मुलीची रास कोणती हेही आवर्जून पाहिले जाते. त्यामुळे लग्न ठरवताना आधी राशी कोणत्या आहेत, त्या एकमेकांशी जुळतात का हे पाहिले जाते. आपली रास आपला स्वभाव काय आहे हे दर्शवत असते. त्यामुळेच काही स्वभावाच्या राशींनी एकत्र राहणे त्यांच्या नात्यासाठी योग्य नसते. मग कोणी कोणत्या राशीच्या जोडीदारासोबत लग्न करावे याबद्दल शास्त्रात काही नोंदी दिल्या गेल्या आहेत, ज्या तुमच्यासाठी महत्त्वाच्या ठरतील. मकर आणि मेष. चांगले विचार आणि राहणीमान असलेल्या मकर राशीच्या लोकांचे सोबत मनमानी करणाऱ्या मेष राशीसोबत कधीही जुळत नाही. असे जोडपे एकत्र आल्याने त्यांना त्रास सहन करावा लागतो. त्यामुळे शक्यतो या दोन राशीच्या लोकांनी एकमेकांशी लग्न करू नये. मिथुन आणि कन्या. उत्साही आणि जिज्ञासू मिथुन राशीच्या लोकांना अधिक व्यावहारिक कन्या राशीचे लोक कंटाळवाणे वाटतात. मिथुन राशीचे लोक मोकळेपणाने आपले प्रेम दाखवतात, तर कन्या राशीचे लोक या बाबतीत खूप लाजाळू असतात. त्यामुळे दोघांमध्ये म्हणावा तितका समजूतदारपणा आपल्याला दिसत नाही. त्यामुळे शक्यतो या दोन राशीच्या लोकांनी एकमेकांशी लग्न करू नये. कुंभ आणि वृषभ. कुंभ राशीचे लोक हट्टी, स्वतंत्र विचाराचे असतात. त्यामुळे वृषभ राशीच्या लोकांशी त्यांचा सहसा जमत नाही. कुटुंब आणि वृषभ राशीचे लोक एकत्र आले तर ते सतत छोट्या छोट्या गोष्टीवर खूप भांडत बसतात. काही वेळा त्यांच्यात मारामारीही होते. वृषभ राशीचे लोक कुंभ राशीच्या लोकांच्या मोकळ्या विचारांशी तडजोड करू शकत नाही, त्यामुळे जास्त वाद होतात. त्यामुळे शक्यतो या दोन राशीच्या लोकांनी एकमेकांशी लग्न करू नये. मेष आणि कर्क. मेष राशीचे लोक रागीट, तापट स्वभावाचे असतात, तर कर्क राशीचे लोक इतरांची काळजी घेणारे असतात. त्यांना तापट स्वभावाचे लोक आवडत नाहीत. त्यामुळे जेव्हा हे दोन व्यक्ती एका चांगल्या रिलेशनशिपमध्ये येतात तेव्हा त्यांना अडचणींचा सामना करावा लागतो. त्यामुळे शक्यतो या दोन राशीच्या लोकांनी एकमेकांशी लग्न करू नये. ही माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि समर्थ भक्ती चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ओम श्री स्वामी समर्थ.